chhagan bhujbal हे सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून मराठा समाजाविरोधात भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे, त्यांना कमरेत लाथ घालून मंत्रिमंडळातून बाहेर काढा. भुजबळ हे मंत्रिमंडळात राहण्याच्या लायकीचे नाहीत, असं वादग्रस्त वक्तव्य केलंय शिवसेना शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांनी. त्यावर एका शिवसेना कार्यकर्त्याने sanjay gaikwad यांना फोन केल्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते आणि त्या कथित व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये भुजबळांचं नाव घेत गायकवाड हे शिवीगाळ करताना दिसतात. sanjay gaikwad यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर महायुतीत ठिणगी पडली आहे. त्यावर आता ओबीसी समाजही नाराज झाला असून समता परिषदेच्या वतीने संजय गायकवाडांविरोधात जोडेमारा आंदोलन करण्यात आलंय.
संजय गायकवाडचं करायचं काय? भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. या हरामखोर संजयाचं करायचं काय? या हरामखोर संजयाचं करायचं काय? जो ओबीसी की बात करेगा.
तर मंत्री chhagan bhujbal यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी sanjay gaikwad यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर असो महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आंदोलन करण्यात आलंय. त्यावर राष्ट्रवादीकडूनही आमदार अमोल मिटकरी यांनी sanjay gaikwad यांना उत्तर दिलंय.
ओबीसीचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय chhagan bhujbal साहेब यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर आमच्याच महायुतीत असलेले शिवसेनाचे आमदार sanjay gaikwad यांनी ज्या पद्धतीनं अश्लील शिवीगाळ एका कार्यकर्त्याला केलेली आहे त्याचा मी पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीनं बोलून तुम्ही एखाद्या व्यक्तीचा अपमान करत नाही आहे तर तमाम ओबीसी समाजाचा अपमान करता. दुसरी गोष्ट, मराठा आणि ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न होत आहे का याचं सुद्धा संशोधन झालं पाहिजे. आणि आपल्या वडिलाच्या वयाच्या व्यक्तीबद्दल असं बोलताना जर भान राहत नसेल तर पब्लिसिटी करता आणि राजकारणाकरता, विकृत राजकारणाकरता तुम्ही कोणत्या खालच्या पातळीवर उतरतात याचं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आपण याचा गहन चिंतन केलं पाहिजे. अशा पद्धतीनं वाह्यात बोलणाऱ्या आमदारांना तुम्ही चाप लावला पाहिजे.
तर sanjay gaikwad यांच्या या अपशब्द वापरलेल्या ऑडिओ क्लिपमुळे महायुतीत ठिणगी पडली आहे. sanjay gaikwad बोलले त्यावर राष्ट्रवादीकडूनही आक्रमकपणे उत्तर देण्यात आलं. त्यामुळे आता शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात थेट वाद सुरू होतो का? उघडपणे एकमेकांवर तोंडसुख घेतलं जात आहे, त्यामुळे वाद पेटलाय. आता हा आणखीन किती पेटतो आणि शिंदे आणि अजित पवार हे यात काय भूमिका घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी जी काही ठिणगी महायुतीत पडली याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. एका आमदाराने मंत्र्याविषयी असं बोलणं याविषयी देखील तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.